नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकीसाठी काँग्रेसच्या वतीनं इच्छुकांच्या मुलाखती. प्रदेश समिती करणार 12 नोव्हेंबरला अंतिम यादी. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने लातूर जिल्ह्यातील चार नगर परिषदा व एक नगरपंचायतीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती सोमवारी काँग्रेस भवनात घेण्यात येत आहेत. यानंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रदेश निवड समितीची बैठक 12 नोव्हेंबर रोजी होणार असून यामध्ये उमेदवारांची अंतिम यादी जाहीर करण्यात येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्याने लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीने आघाडी घेत आपली व्यूहरचना मजबूत करण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने प्रत्येक विधानसभा मतदारसंघात पक्षनिरीक्षक म्हणून नेमून संघटन बळकट केले आहे. लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीने माजी मंत्री दिलीपराव देशमुख, आमदार अमित विलासराव देशमुख, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे आणि लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष धीरज विलासराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अध्यक्ष अभय साळुंके यांच्या नेतृत्वाखाली आगामी निवडणुकांची जोरदार तयारी सुरू केली आहे. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.